नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Palus येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूल व अभिजितदादा कदम ज्युनियर कॉलेज येथे किशोरवयीन मुलींसाठी मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर स्मिता राडे यांनी विद्यार्थिनींना मोलाचे मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना डॉक्टर राडे म्हणाले की मुलींनी सक्षम, निरोगी आणि आत्मविश्वासू बनणे ही काळाची गरज आहे. किशोर वयात होणाऱ्या शारीरिक व मानसिक बदलांची योग्य माहिती असणे अत्यंत आवश्यक असून या बदलांबाबत पालकांशी मोकळेपणाने संवाद साधावा असा सल्ला त्यांनी दिला. बदलत्या सामाजिक वातावरणात वावरताना गुड टच आणि बॅड टच यातील फरक ओळखणे महत्त्वाचे असल्याचं सांगून स्वतःचे सामाजिक व शारीरिक आरोग्य जपण्याचं आवाहन त्यांनी विद्यार्थिनींना केलं. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी पुदाले, पलूस नगर परिषदेच्या नगराध्यक्षा व शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी पुदाले, प्राचार्य जी बी डुबल, समन्वयक बंदिनी देशमुख यांच्यासह सर्व शिक्षिका व मोठ्या संख्येने विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रम अत्यंत उत्साहात व मार्गदर्शक वातावरणात पार पडला. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.